श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. Deva Di Dev महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान शिवशंकराचे सोमवारचे विशेष असे बहुगुणी तुम्हाला माहीत नसलेले प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. हे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात संकट जेवढे आले आहेत त्या संकटावर नक्की मात होईल. तुमच्या आयुष्यात दुःख आले आहे तर त्या दुःखावर मात होईल. तर नंबर एक, तुम्ही महत्त्वाच्या मीटिंगमध्ये बसला आहात किंवा तुमची कुठेतरी इंटरव्ह्यू चालू असेल, त्यामध्ये सिलेक्ट होण्यासाठी हा खूप महत्त्वाचा प्रभावशाली उपाय आहे. बेलपत्राच्या झाडाखाली हळदीचे शिवलिंगाचे निर्माण करावे, त्याचे मनोभावे पूजन करून तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. जे आपण हळदीचे शिवलिंग बनवलेले आहे त्या शिवलिंगाचे तिलक आपल्या हृदयाला लावावा आणि कंठापाशी लावावा. तर हा तिलक स्त्री आणि पुरुष दोघांनीही करू शकता. आणि सर्व पूजा विधी झाल्यानंतर दिवा शांत झाल्यानंतर त्या शिवलिंगाचे बेलपत्राच्या झाडाखाली एक लोटा जलात विसर्जन करावे. तर त्या कामासाठी जाताना तुम्ही आवर्जून हा तिलक लावावा. नंबर दोन, प्रत्येक सोमवारी ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा किमान अकरा माळ जप करावा. शिवमंदिरात जाऊन हा मंत्र जप केल्याने तुमचे सर्व संकट दुःख दूर होतील. कितीही मोठे संकट असेल तर त्यातून तुम्ही बाहेर पडाल. नंबर तीन, तुम्ही जर सकाळी देवपूजेसाठी किंवा भगवान शिवशंकरासाठी फुले तोडत असाल आणि ती फुले तोडताना नखाने तोडता आणि पाण्यामध्ये टाकता, त्यानंतर तुम्ही ते फूल महादेवाला वाहिले जाते किंवा देवी देवतांना वाहिले तर पाण्यात टाकलेली फुलं किंवा नखाने तोडलेली फुलं देवांना तुल्य मानली जातात आणि त्या फुलांना भगवान स्वीकार करत नाहीत. म्हणून फुले अंघोळीच्या अगोदर तोडून अंघोळ झाल्यानंतर देवादिदेव महादेव भगवान शिवाला समर्पित करावे. नंबर चार, तुम्ही लाल किंवा पिवळे चंदन उगाळत असाल आणि ते तांब्याच्या प्लेटमध्ये किंवा पात्रामध्ये उगाळत असाल तर शिवपुराणात असे म्हटले आहे की ते चामड्यासमान मानलं जातं. त्यामुळे चंदन हे कायम सहान याच्यावरती उगाळावं. तांब्याच्या पात्रामध्ये ठेवलेले किंवा उगाळलेले चंदन कधीही देवांना स्वीकारले जात नाही किंवा लावले जात नाही. नंबर पाच, सोमवारच्या दिवशी जर तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावर एक लोटा जल, त्यामध्ये तांदूळ मिसळून ती श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत मनोभावे समर्पित करावे. असे केल्याने कर्जाच्या समे समस्येपासून मुक्ती मिळते. नंबर सहा, सोमवारी कोणतीही गोष्ट दान करणे अतिशुभ मानले जाते. तर कुठल्याही गोष्टी दान कराव्या, पण पांढरे कपडे, फूल, धान्य, मिठाई, दूध, दही, साखर यासारख्या पांढरा पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे सोमवारी आवर्जून दान करावे. यामुळे जीवनातील कष्ट दुःख दूर होतात आणि भगवान भोलेनाथांचा आपल्यावर सदैव आशीर्वाद राहतो. नंबर सात, सोमवारी फक्त भगवान शिवशंकराची पूजा अर्चना उपासना केली जात नाही, तर भगवान शिवशंकराच्या शिवालयात शिवलिंगावर संपूर्ण कुटुंब वसलेले आहे. तर संपूर्ण कुटुंबाची तुम्हाला मनोभावे पूजा करायची आहे आणि त्यानंतर शिवचालिसा किंवा शिवाष्टकाचे मनोभावे पठण करावे. यामुळे भगवान शिवशंकर प्रसन्न होऊन तुमची अतिशय मनोकामना पूर्ण करतात. नंबर आठ, जर तुमच्या वैवाहिक जीवनात सतत वादविवाद, भांडणतंटे, काही ना काही समस्या निर्माण होत असतील, अडचणी येत असतील तर सोमवारी गौरीशंकराचे दर्शन घेऊन नामस्मरण करावे. तसेच शिवमंदिरात मनोभावे रुद्राक्ष अर्पण करावा तर तुमच्या ज्या काही वैवाहिक जीवनातील अडथळे अडचणी आहेत त्या लवकर दूर होतील. नंबर नऊ, काही जी व्यक्ती तुमच्या मनामध्ये खूप महत्त्वाची इच्छा आहे ती पूर्ण व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर सोमवारच्या दिवशी शिवालयात जाऊन शिवशंकराच्या शिवलिंगावर पांढरे चंदन म्हणजे इबीत त्रिपुंडाने लावावे आणि हृदयापासून तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती मनातल्या मनात डोळे उघडे ठेवून भगवान शिवशंकराला सांगावे. यानंतर भगवान शिवशंकराला एक बेलपत्र आणि एक धोत्र्याचे फूल अर्पण करावे तर येणाऱ्या सोमवारपर्यंत ती इच्छा तुमची पूर्ण झालेली असेल. नंबर दहा, व्यवसाय नीट चालत नसेल, नोकरीत सारखे संकट येत असतील, बॉस सारखे ओरडत असतील तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर ते दूध तांब्याच्या भांड्यात जलाधारीपासून घ्यावे आणि ते हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयाच्या ठिकाणी थोडेसे शिंपडावे. या दर दरम्यान तुम्हाला सतत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा करायचा आहे. नंबर अकरा, एखाद्या स्त्रिया म्हणतात की गर्भवती स्त्रियांनी शिवलिंगाला स्पर्श करत नाही, तर त्या स्त्रियांनी घृणेश्वर महादेव बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, तर घृणेश्वर महादेवाची पूर्ण कथेचे स्मरण करावे. स्वयं सुधर्म नावाच्या ब्राह्मणाने आपल्या पत्नीला सांगितलं होतं, जर आपल्याकडून जर वाळू मातीचे शिवलिंग बनत नाही तर एक काम करावे, आपण कोणतेही शिव शिवमंदिरात शिवालयात जाऊन तीन बोटांनी स्पर्श केल्याने पार्थिव शिवलिंगाचे निर्माण करण्याचे फळ मिळते. शिवलिंगाचे फक्त स्पर्श करून सुद्धा ते फळ प्राप्त होते. तुम्ही चंदन घेऊन गेलेला आहात किंवा नाही, पण एक लोटा जल नक्की घेऊन जावे आणि आपल्या तीन बोटाचे स्पर्श करावे. त्या त्रिपुंडाने स्पर्श केल्याने पार्थिव शिवलिंग निर्माण केल्याचे फळ मिळते. नंबर बारा, सोमवारच्या व्रताचे प्रकार. सोमवारी व्रत करण्याचे तीन प्रकार आहेत. यामध्ये सामान्य प्रति सोमवार, सौम्य प्रदोष आणि सोळा सोमवार याचा समावेश आहे. तीन उपवासाच्या विधी आणि उपासनेचे नियम समान आहेत. नंबर तेरा, सोमवारच्या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करत आहात, जलाभिषेक करत आहात, दुधाचा अभिषेक करत आहात तर लक्षात ठेवा, चुकूनही तांब्याच्या पात्रामध्ये दूध ओतू नये, ते शिवलिंगाला अभिषेक घालू नये. तांब्याच्या भांड्यात दूध ओतल्याने दूध संक्रमित होते आणि अर्पण करण्यायोग्य राहत नाही, ते भगवान शिवाला मान्य होत नाही. नंबर तेरा, सोमवारच्या दिवशी उपवास करत असाल तर एकच वेळी जेवण ग्रहण करावे. दिवसभर उपवास ठेवून फक्त एखादाच एकदाच मीठमुक्त अन्न खावावे. उपवासाच्या वेळी फळांचे सेवन करावे. यामुळे भगवान शिवशंकर अति प्रसन्न होतात, अतिशय शीघ्र आपली इच्छा पूर्ण करतात. नंबर चौदा, तुम्हाला जर आर्थिक अडचणींना सामना करावा लागत असेल तर सोमवारी आवर्जून हा उपाय करावा. भगवान शिवाच्या शिवालयात जाऊन शिवलिंगावरती ते दूध समर्पित केले, जल समर्पित करावे, पण तांब्याच्या पात्रात न घेता इतर कुठल्याही पात्रात ते दूध मिश्रित जर शिवलिंगावर सर समर्पित करावे. समर्पित करत असताना ओम नम सोमेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी आपल्यावर राहते. तर आपल्याला ओम सोमेश्वराय नमः असा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. नंबर पंधरा, नवविवाहित महिलांनी सोमवारच्या दिवशी देवादिदेव महादेवाला एक धोत धतुरा अर्पण करावा. भगवान शिवशंकराला धतुरा अर्पण केल्याने संतती सुख लवकर मिळते, म्हणून सोमवारी आवर्जून भगवान शिवशंकराला एक धतुरा मनोभावे अर्पण करावा. नंबर सोळा, तुमच्या जीवनात दुःख संकट दूर करायचे असेल, त्यातून बाहेर पडायचे असेल तर सोमवारच्या दिवशी आवर्जून धतुऱ्याचे जे मूळ असते ते मूळ भगवान शिवाच्या शिवलिंगावर मनोभावे समर्पित करून आपल्या डाव्या हाताच्या मनगटावर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बांधावा. हा उपाय केल्याने दुःख संकट दूर होतात. मैत्रिणींनो, हे जे उपाय आहेत तर हे सर्व उपाय विष्णू पुराण, शिवपुराण, स्कंद पुराण, पद्म पुराण, भर ब्रह्मव्रत पुराण या पुराणातून पंडित मिश्राजी महाराजांनी आवर्जून सांगितलेले आहेत. तेच मी उपाय मी आज तुम्हाला मराठीतून सांगाय सांगत आहे. तर हे प्रभावशाली उपाय तुम्ही आवर्जून ज्या कुठल्या सोमवारी शक्य होईल त्या सोमवारी कुठलाही एक उपाय तुम्ही करू शकता. ज्या तुमच्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर हर हर महादेव. धन्यवाद.